भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका कसोटी मालिका केव्हा आणि कोठे होणार? फ्रीमध्ये हे सामने आपण कोणत्या चॅनलवरती पाहाल? तर संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक आणि आपणास फ्रीमध्ये हे सामने कोठे पाहायला मिळतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आताच ऑस्ट्रेलियाचा दौरा पार पडला. भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती गेली होती. वनडेमध्ये भारताचा दोन एक असा पराभव झाला आणि टी ट्वेंटीमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाचा दोन एक असा पराभव केला. तर मित्रांनो, आता चौदा नोव्हेंबरपासून भारताची साऊथ आफ्रिकेविरुद्ध मालिका होणार आहे. या मालिकेमध्ये दोन कसोटी सामने, तीन वनडे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. तर सर्वात प्रथम कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. चौदा नोव्हेंबरपासून कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर कसोटी सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार आहेत हे आपण पाहूया. तर पहिला कसोटी सामना चौदा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान कोलकाताच्या ईडन गार्डन स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, फ्रीमध्ये हे सामने टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क या चॅनलवरती हे सामने पाहायला भेटतील आणि मोबाईलवरती याचे थेट प्रक्षेपण जिओ हॉटस्टारवरती आपणास पाहायला भेटेल. डी डी स्पोर्ट्सवरती कसोटी मालिका खेळवली जात नाही, तर स्टार स्पोर्ट नेटवर्क आणि जिओ हॉटस्टारवरती आपणास हे सामने पाहायला भेटतील. डब्ल्यू टी सी चॅम्पियनशिपच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर वेस्ट इंडिजचा भारताने कसोटीमध्ये पराभव केला होता, तर शुभमन गिल आणि त्याची टीम साऊथ आफ्रिकेचा पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.